बेलापूर पॅनल क्रमांक 27 मधून भारतीय जनता पार्टीच्या चार उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले, ज्यामध्ये ज्येष्ठ भाजप नेते pramodjoshi, महिला नेत्या jyotipatil, युवा नेत्या tejasvikundanmhatre आणि संतोष कोळी इत्यादींनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आपले अर्ज सुपूर्द केले.
भारतीय जनता पार्टी 27 ड मधून मी फॉर्म हे अर्ज दाखल केलेला आहे. ज्या नागरिकांना मी अपील एवढंच करू शकतो की 92ला महानगरपालिका झाली, 95ला महानगरपालिकेचे नगरसेवक बसले, 95 ते 2025मध्ये जो माझा मूळ गावठाण आहे त्याचा कुठल्याही प्रकारचा विकास झाला नाही आहे. त्याचप्रमाणे झोपडपट्टी आहे तिला काही डेव्हलपमेंट केली नाही, काही झोपडपट्टी पूर्वीपासून आहे त्यांना कुठेही प्रकारचे त्यांना हे दिले नाही, नंबर्स दिले नाहीत आणि ते अधांतरी ठेवलेलं आहे. त्याला कुठेतरी एकत्र करून फायनल झोपडपट्टीवाल्यांना घरं देणं हा महत्त्वाचा मुद्दा आमच्या केंद्रीय मंत्री आपले हे मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे की प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे. त्या याच्यावरच आम्ही त्याबद्दल एका काम करणार आहोत. जर जनतेने मला मतं दिलं आणि त्यांना चांगला विकास पाहिजे असेल तर केंद्रामध्ये पण भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये पण आहे आणि इथून ते दोन्ही आमदार हे भारतीय जनता पार्टी आहेत यांच्या आणि जिल्हाध्यक्ष पण चांगले आहेत. त्याच्यामुळे विकासाचा प्रत्येकाला विकास चांगला करता येईल, गावठाण विकसित करता येईल.
प्रभाग क्रमांक 27 मधून मी फॉर्म उमेदवारी अर्ज जे आज भरलेला आहे. मी जनतेचा समाजासाठी, आपल्या प्रभागासाठी मला समाजाचा आणि प्रभागाचा विकास करायचा आहे. त्यामध्ये मूलभूत तर गरजा आहेतच आपल्या, पण समाजमध्ये असं आम्ही गेलो त्या तिथे एवढ्या समस्या आहेत, त्या त्या समस्या आपल्याला मॅडम मंदाताईंच्या माध्यमातून आपल्याला सोडवायचं आहे. नागरिकांना हेच आवाहन करेन की यावेळेस त्यांनी परिवर्तन घडवलं पाहिजे, कारण की प्रभागामध्ये जे आत्ता जे स्थानिक आहेत ते 25-30 वर्षापासून राज्य करत आहेत आणि त्यांच्यातून प्रभागाचा काही विकास झालेला नाही. त्यामुळे मी नागरिकांना एकच आवाहन करीन का यावेळेस जे BJPचे 4 उमेदवार आहेत अधिकृत, त्यांना मोठ्या संख्येने विजयी करा, हीच माझी नम्र विनंती.
मॅडम, हा जो तुमचा बेलापूर आहे तो मानते आमदार म्हात्रे जे आहेत त्यांचा बालेकिल्ला आहे, तो बालेकिल्ला तुम्ही शाबूत ठेवताल का पुन्हा?
100% आम्ही शाबूत ठेवणार आणि याच्यासाठी आम्ही तळागाळा सगळ्यांच्या घरोघरी जाऊन आम्ही प्रचार करणार. प्रचाराच्या माध्यमातून आमचा हा 14 पॅनल 27 नंबर विजयी होणारच.
प्रभाग क्रमांक 27 मधून भारतीय जनता पार्टी उमेदवारीचा फॉर्म आता सध्या माझ्यावर नागरिकांची जबाबदारी आहे, त्याच्यामुळे येथील आमच्या जे जनतेची समस्या आहेत त्या पहिले सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि जी काही लोकांची सेवा आहे त्या त्यांच्या ज्या काही रस्त्याच्या सुविधा आहेत, पाण्याच्या सुविधा आहेत त्या पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करणार आहे. नागरिकांना मी एवढंच आवाहन करते की पहिले जे स्थानिक नगरसेवक निवडून गेलेले आहेत, त्यांनी ज्या तुमच्याकडे जे काही प्रश्न सोडवले नाही ते प्रश्न मी सोडवून दाखवेन. त्यामुळे तुम्ही माझ्या मागे ठामपणे उभे राहा.
भाजपने या पॅनलमधून विजय प्राप्तीची जोरदार तयारी दर्शवली असून नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत पक्षाची ताकद वाढवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.